नारायण बोगा हा अत्यंत साधा. पंधरा वर्षापूर्वी वडिलांचं छत्र हरपले तेव्हापासून घरी आई आणि नारायण दोघेच राहायचे. कित्येक वेळा आईनं काबाड कष्ट करून आपणास मोठं केलं, यामुळे तिच्या मदतीला चांगली सून हवी असं त्याला कायम वाटायचं. म्हणून यंदा नारायणनं लग्न करायचं ठरवलं. आईनेच मुलगी बघितली. तीस एप्रिलला छत्तीसगड राज्यातील मानपूर चौकी तालुक्यातील माधोपूर येथील फिरुराम कुमेटी यांची मुलगी दीपिका आणि त्याचा रीतिरिवाजाप्रमाणे विवाह झाला. दुसऱ्या दिवशी एक मे रोजी नारायणच्या गावी स्वागत समारंभही पार पडला. लग्नाच्या दिवशी पोटात दुखत असल्याचं त्यानं नातेवाईकांना सांगितलं होतं. त्यामुळे स्वागत समारंभाच्या दिवशी तो बेतकाठी येथील एका खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घेऊन परतला. त्याला बरं वाटू लागले, मात्र पुन्हा त्याच्या पोटात दुखू लागले. त्यामुळे तो मित्र आणि नववधूला घेऊन स्वतःच मोटरसायकल चालवत वासळी येथील दवाखान्यात जाण्यास निघाला. परंतु बोरी गावाजवळ जाताच त्याची प्रकृती अधिकच बिघडली. मोटारसायकल थांबवून त्यानं नववधूच्या मांडीवर डोकं टेकलं आणि तिथंच त्यानं प्राण सोडला. या घटनेमुळं गहाणे गाटा गावात हळहळ व्यक्त केली जाते. नारायण व दीपिका यांचं लग्न होऊन तीनच दिवस झाले होते. अंगावरील हळद उतरण्यापूर्वीच नारायणला नियतीनं हिरावून घेतलं. त्यामुळे सुखी संसाराचं स्वप्न अधुरं राहिलं. लग्नामुळं घरी आनंदाचं वातावरण होतं, पण या घटनेनं हे क्षण दुःखात बदलले. संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.